भुंकायला शिकवा. तर भरपूर जनतेनं, भरपूर माझे जे सबस्क्रायबर आहे त्यांनी भरपूर त्या व्हिडिओला प्रेम दिलं आणि मला 100 जणांचे फोन आले असतील का सर आमचा डॉग जो आहे हा अजिबातच कोणावर भुंकत नाही, कोणी जरी आलं बाहेरचा व्यक्ती तर एकदम शेपूट आलं तर एकदम फ्रेंडली आहे, तर काय करू आम्ही, कारण तर आम्ही त्याला गार्डसाठी घेतलं होतं. कुत्र्यांचा जो स्वभाव असतो हा ॲग्रेसिव्हच असतो. आता हा जो माझा डॉग आहे हा शिटजू. आता मोठमोठे कुत्रे राहू द्या, रॉट व्हीलर, आता जर माझ्या घरामध्ये फिरतोय हा, दोन आहे माझ्याकडे शिटजू, तर बाहेरचा जर कुत्रा जरी बघितलं तिने तर हे म्हणजे मारायला सुद्धा घाबरणार, पण त्याच्यावर अटॅक करणार. हे आहे छोटे पण डेंजर, असं नाही का शोसाठी आहे का छोटेच आहे भुंकत नाही, खतरनाक असतात. कुत्र्यांचा तो स्वभावच असतो, प्रत्येक कुत्रे भुंकतात, प्रत्येक कुत्रे हे खतरनाकच असतात. फक्त काही मी तुम्हाला टिप्स सांगतो, ज्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचं कुत्रे डेंजर बनू शकतात. आता हे तुम्हाला एवढं एवढं दिसतंय, पण याची एक मी क्लिप टाकतो. चला बा मध्ये. कोणी जरी आमच्या घरात कोणालाही येऊ देत नाही, कोणी दरवाजा थोडा जरी वाजला तरी दोघं पण भुंकायला जाणार. आणि याच्यामुळे मी एक वेळेस चोरसुद्धा पकडलेला आहे, <laughs> चोरी करण्यासाठी आला तर त्यालासुद्धा पकडलेला आहे या माझ्या लुसीमुळं. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की डॉग हे सगळे खतरनाक असतात, असं नसतं काही, फक्त त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतं, थोडं शिकावं लागतं. तर तुमच्या डॉगला जर तुम्हाला खतरनाक एकदम बनवायचं असेल का कोणी जरी आलं तर भुंकायला पाहिजे, कारण मला भरपूर जणांचे फोन आले होते. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तर तुम्ही त्या डॉगला तुमचा जो कोणता ब्रीड असेल, कोणताही ब्रीड असेल, त्याला तर तुम्ही ना बाहेरच्या लोकांना भेटू द्यायचं नाही, अजिबातच भेटू द्यायचं नाही. म्हणजे तुम्ही त्याला 15 ते 20 दिवस हे करा. 2-3 टिप्स आहे त्या सांगतो. 15 ते 20 दिवस करा. काय करायचं का त्याला बांधून ठेवायचं, अशा जागेवर बांधा जिथं कोणीच बाहेरचा व्यक्ती त्याला दिसणार नाही, त्याला अजिबात दिसता कामा नये. हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. 15 ते 20 दिवस तुमचा कुत्रा खतरनाक होणार, त्याला अजिबात दिसू द्यायचं नाही. फक्त तुमची फॅमिली जी असेल तीच दिसायला पाहिजे. असं करा, अशा ठिकाणी बांधा त्याला कुठेतरी पाठीमागच्या साईडला, पण एकसुद्धा बाहेरचा व्यक्ती त्याला दिसता कामा नये. आणि तुम्ही ज्यावेळेस फिरवायला नेताल, ज्यावेळेस त्याला खाणं झाल्यानंतर फिरवायला नेताल, तर त्यावेळेस काय करायचं आहे का असा टायमिंग निवडा ज्यावेळेस पब्लिक बाहेर कमी राहणार, असा टायमिंग निवडा. कारण त्यांनी काय होईल, बाहेरचे लोक त्याला आहे ना दिसणार नाही. म्हणजे असा टायमिंग निवडा, पहाटे लवकर जा किंवा मग संध्याकाळी थोडं लेट जा, असा टायमिंग निवडा. पण बाहेरच्या व्यक्तीला कोणालाही भेटता कामा नाही, कोणालाही दिसता कामा नाही. बस हे तुम्ही 15 एक दिवस करा. त्यानंतर अजून सांगायचंच आहे का दुसरी एक गोष्ट कशी, जसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं बोलायला शिकवा म्हणून, बोलायला शिकवा, तर तो जो व्हिडिओ बघा तुम्ही. नाही तर काय करायचं आहे तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही त्याला खायला देतात ना, हातामध्ये त्याची आवडती एक वस्तू घ्यायची आहे तुम्हाला, अशी एक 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 टाकत राहिले, एक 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 टाकत राहिले, तो खाणार. आणि एक वेळेस आहे ना टाकूच नका, असंच थांबा. तर तो थोडा जरी भुंकला, त्यावेळेस तुम्ही थांबलेले, तुम्ही त्याला देत नाही, असं 1-2 वेळेस टाकायचे आणि मध्येच थांबून जायचं, असं थांबून जायचं हातात घेऊन, तर तो भुंकणार. तर थोडा जरी भुंकला तर लगेच त्याच्या तोंडात भरवायचं, गुड बॉय म्हणायचं त्याला, म्हणजे तो तिथं भुंकायला लागतो. परत 1-2 वेळेस द्यायचं, परत तसंच थांबायचं, परत भुंकला, परत त्याच्या तोंडात द्यायचं, गुड बॉय म्हणायचं. म्हणजे त्यांनी असं केल्याने त्याला भुंकल्यावर त्याला माहिती होतं का आपला मालक हा आपण भुंकल्यावर आपला लाड करतो म्हणून, तर तो पुढच्या वेळेस अजून तसं करायला बघतो. तर त्याचप्रमाणे तुम्हाला तसं करायचं आहे. 5-6 वेळेस करा, तो ऑटोमॅटिक भुंकायला लागणार. तर ते भुंकायला लागल्याच्या नंतर हे आपलं कपडा घ्यायचा, कपडा खेळायला घेऊन जातात ना, त्यावेळेस काय करायचं, त्याच्या तोंडात द्यायचा तो कपडा, असा असा ओढायचा, म्हणजे त्यांनी काय होईल, तो ॲग्रेसिव्ह बनायला सुरुवात होईल. त्याचे हे जे मसल्स इथले दातांचे, याचा पण व्यायाम होईल आणि तो ॲग्रेसिव्ह व्हायला सुरुवात होईल. तुम्ही कपडा द्यायचा, ओढायचा तुमच्याकडं, तो त्याच्याकडं ओढणार. तर तशा पद्धतीनं त्याला त्याच्यासोबत खेळत राहा, म्हणजे त्याला ती हळूहळू सवय लागेल. आणि त्याला बांधून ठेवायचं आहे, तुम्हाला बांधून ठेवायचं आहे. पण बांधायचं कुठे आहे? तुम्ही असं समजा गेटवरला बांधलं, लोक येत आहे जात आहे बघताय त्याला, तर हे नाही करायला पाहिजे. त्याला अशा जागेवर बांधायचं की जिथं कोणीही येणार नाही, दिसणार नाही. हा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, का कोणाची सावलीही त्याला दिसता कामा नये, हे लक्षात ठेवा. असं फॉलो तुम्ही 15 दिवस करायचा. त्यानंतर काय करायचं, एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला असे त्याच्या डोक्यावर कपडा वगैरे काही घेऊन, शाल वगैरे घेऊन त्याला, तुमचा कोणी मित्र असेल त्याला, याला बांधून ठेवलेलं आहे तुम्ही, असं पहिले तर दिसूच द्यायचं नाही तुमच्या फॅमिलीशिवाय. हां, नंतर एखादा तुमचा मित्र असेल त्याला चुपचाप चोरासारखं यायला लावायचं आणि हा त्याच्यावर भुंकणार. चोरासारखा आला अचानकमध्ये, हा त्याच्यावर भुंकणार. त्यावेळेस तुम्ही त्याची ती याला पकडलेलं राहील तुमच्या डॉगला, ती दोरी घेऊन त्याच्या मागं थोडंसं पळायचं. त्याच्या मागं तुम्ही पळत गेले आणि हा त्याला भुंकतच राहणार त्या चोराला, म्हणजे तुमचा जो मित्र असेल त्याला, तर तो त्याला त्याच्या मागं जाणार. तुम्ही पकडून राहायचं, सोडायचं नाही. सोडलं तर त्याला चावणार तो. तर हे करायचं नाही तुम्हाला, तुम्ही त्याच्यासोबत राहणं गरजेचं आहे. त्याला दोरीनं पकडून ठेवायचं आणि तो त्याच्याकडे गेला, भुंकला, तर त्याची जी आवडती वस्तू तुमच्या ज्या डॉगची, कोणचं एखादं बिस्किट असेल, त्याचं जो काय जे असेल त्याचं आवडतं ते त्याला भरवायचं. ज्यावेळेस तो भुंकेल त्या समोरच्या चोरावर, त्यावेळेस भरवायचं, गुड बॉय म्हणायचं. हे असं तुम्ही 3 ते 4 वेळेस करा. हे 3 ते 4 वेळेस केल्याच्या नंतर मला जर त्याला अजून जर एकदम खतरनाकच करायचं असेल तर तुम्ही त्याला अंधारामध्ये ठेवू शकता, अंधारामध्ये बांधून ठेवू शकता. रात्रीच्या वेळेस त्याला एकट्यालाच ठेवायचं आहे. अंधारामध्ये जर बांधलं तर अजून ॲग्रेसिव्ह होणार, जास्त खतरनाक होणार. आता मला तर या आमच्या डॉगचं टेन्शन आलं आहे का हे इतके ॲग्रेसिव्ह झालेले आहे आणि बाहेरचे कोणी जरी आमचे पाहुणे रावळे जरी आले, कोणी जरी व्यक्ती आला, दोघंचे दोघं जातात आणि धरतात त्यांना. तर असं पण होतं. पण त्याला शिकवणं पण गरजेचं आहे. म्हणजे आम्ही जर म्हणलो थांब तर तो ते थांबतात. पण समजा मी नसलो घरात, आमच्या घरचे कोणी मेंबर असले तर त्यांचं लवकर ऐकत नाही, तो माझं ऐकतोय, दोघं पण माझं ऐकतात. मी जर थांब म्हणलं तर थांबतात ते. एखाद्या वेळेस मी नसतो घरी, मग प्रॉब्लेम होतो. पण इतके ॲग्रेसिव्ह झालेले, इतके खतरनाक झालेले, तुम्ही पण तुमच्या डॉगला अशा पद्धतीनं खतरनाक करू शकता. तुमचा डॉग 100 काय, तुम्ही स्वतःच कॉमेंट करताल मला का सर तुमच्यामुळं खरंच आमचा डॉग हा खतरनाक झाला, डेंजर झाला.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला तुम्ही फोन करू शकता. माझा नंबर तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या सापाला रेस्क्यू करताना किंवा एखाद्या सापाची माहिती घेऊन किंवा आपल्या डॉगची माहिती घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.